मित्रांनो, मागच्या भागात आपण डार्क सायकोलॉजीच्या पहिल्या धोकादायक गुणाबद्दल बोललो, नार्सिसिझम, स्वतःच्या अहंकारात बुडून इतरांचा विचार न करणारे लोक. पण आज आपण जाणून घेणार आहोत टाईप टू, Machiavellianism, जिथं माणूस अहंकारी नसतो, पण हिशोबी, कपटी आणि फायदा साधणारा खेळाडू असतो. आणि ही गोष्ट आहे एका अशा माणसाची ज्याच्या विश्वासघातामुळे संपूर्ण भारताचं भविष्य बदललं. नाव होतं मीर जाफर. साल होतं सतराशे सत्तावन्न. बंगाल, भारताचं सर्वात समृद्ध प्रांत. गंगा किनाऱ्यावरील बाजारपेठांमध्ये व्यापार गजबजलेला होता. मसाले, रेशीम, सोनं, चांदी. ही होती जगाची सोन्याची पेटी. या भूमीचा शासक होता सिराज उद्दौला, तर त्याचा विश्वासू सेनापती होता मीर जाफर. समोरून तो निष्ठावान दिसायचा, पण आतून त्याच्या मनात फक्त एकच ज्वाला पेटलेली होती, ती म्हणजे सत्ता मिळवायची. दरम्यान ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी बंगालवर पकड मिळवण्यासाठी उतावीळ होती. त्यांना माहीत होतं की सिराजला हरवणं सोपं नाही, पण जर त्याच्या जवळच्याच माणसाने पाठ फिरवली तर? म्हणून ब्रिटिशांनी मीर जाफरला गुप्त भेट घेतली. त्याला वचन दिलं की तू जर युद्धाच्या वेळी साथ सोडलीस तर आम्ही तुला नवाब बनवू. जाफर थोडा गप्प बसला. त्याच्या चेहऱ्यावर हलकसं हसू आलं आणि त्या क्षणीच भारताच्या इतिहासातल्या सर्वात मोठ्या विश्वासघाताला सुरुवात झाली. तेवीस जून सतराशे सत्तावन्न, प्लासीच्या मैदानावर रणशिंग वाजलं. तोफांचा आवाज आकाश दणाणवत होता. सिराज उद्दौला धैर्याने लढत होता. त्याला विश्वास होता की माझा सेनापती मीर जाफर माझ्यासोबत उभा आहे. पण निर्णायक क्षणी जाफरने आपलं सैन्य थांबवलं. तो शांतपणे बघत राहिला आणि सिराज एकटाच लढत राहिला. कल्पना करा मित्रांनो, तुमच्या आयुष्यातील सगळ्यात कठीण क्षणी ज्याच्यावर तुम्ही सगळ्यात जास्त विश्वास ठेवला, तोच जर पाठ फिरवून गेला तर? हा केवळ विश्वासघात नाही, हा आत्म्याला छेद देणारा वार आहे. सिराज हरला, ब्रिटिश जिंकले आणि मीर जाफरला नवाब बनवण्यात आलं. पण सत्य हे आहे की जाफर नवाब नव्हता, तो फक्त ब्रिटिशांचं कठपुतळी होता. त्याचं आयुष्य अपमानाने संपलं. त्याचा वारसा एका शब्दात बंदिस्त झाला, म्हणजेच विश्वासघातकी. मित्रांनो, हीच आहे मॅकियाव्हेलियन लोकांची खरी ओळख. ते नार्सिसिससारखे स्वतःच्या अहंकारात राहत नाहीत. ते हिशोब करतात, संधी शोधतात आणि तुमच्या भावनांचा वापर करून स्वतःचा फायदा साधतात.
टाईप वन म्हणजे नार्सिसिझम, म्हणजे मी श्रेष्ठ आहे, आणि टाईप टू म्हणजे मॅकियाव्हेलियनिझम, म्हणजे मी तुला वापरून माझं काम करून घेईन. ही दोन्ही गुण एकमेकांशी जोडलेले आहेत आणि हळूहळू आपल्याला डार्क सायकोलॉजीचं संपूर्ण चित्र दिसायला लागतं. मित्रांनो, मीर जाफरची कथा ही केवळ इतिहास नाही, ती एका मानसिकतेचं दर्शन घडवते. ही मानसिकता म्हणजेच मॅकियाव्हेलियनिझम. एक, Machiavellianism साध्या भाषेत. Machiavellianism म्हणजे असा स्वभावगुण जिथे माणूस हिशोबी, रणनीतिक आणि कपटी असतो. तो समोरून खूप गोड, खूप विश्वासार्ह, खूपच आपला वाटतो, पण आतून त्याचा एकच विचार चालू असतो, तो म्हणजे मला याच्याकडून काय फायदा मिळू शकतो. थोडक्यात, मॅकियाव्हेलियन लोकांसाठी नातं म्हणजे भावना नव्हे, तर व्यवहार असतो. दोन, वैशिष्ट्ये. कसे ओळखाल असे लोक? आता प्रश्न येतो, हे लोक कसे वागतात? बा, हिशोबी वर्तन. ते कोणत्याही नात्याला फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी वापरतात. बनावट चाम, म्हणजे सुरुवातीला खूप आकर्षक दिसतात, तुमच्याशी माया दाखवतात, पण ते सगळे एक मुखवटा असतो. क, रणनीती व धीर. ते घाई करत नाहीत, योग्य संधीची वाट बघतात आणि मग एकदम वार करतात. ड, नैतिक लवचिकता. हे योग्य आहे का, अयोग्य आहे का याचा विचार ते करत नाहीत. फायदा झाला की ते योग्य. ई, सामाजिक बुद्धिमत्ता. त्यांना इतरांच्या भावना, कमकुवती पटकन कळतात, पण ते त्या समजून घेण्यासाठी नाही, तर वापरण्यासाठी असतं. तीन, मानसशास्त्रीय दृष्टिकोन. सायकोलॉजीमध्ये असं म्हटलं जातं, मॅकियाव्हेलियन लोकांकडे दोन प्रकारच्या एम्पथीपैकी फक्त एक असते. एक, कॉग्निटिव्ह एम्पथी, म्हणजे इतरांच्या मनात काय चाललंय ते समजणं, आणि दोन, अफेक्टिव्ह एम्पथी, म्हणजे त्या व्यक्तीच्या वेदना किंवा आनंदात भावनिक सहभाग घेणं. मॅकियाव्हेलियन लोकांना कॉग्निटिव्ह एम्पथी खूप असते, म्हणजे त्यांना कळतं की तुम्ही कशात कमजोर आहात. पण अफेक्टिव्ह एम्पथी कमी असते, म्हणजे ते तुमच्या दुःखात भावनिक सहभागी होत नाहीत. थोडक्यात, ते तुमच्या भावना ओळखतात, पण त्यांचा उपयोग शस्त्र म्हणून करतात. चार, रोजच्या आयुष्यातील उदाहरण. आता हे फक्त इतिहासापुरतं नाही, आपल्या दैनंदिन आयुष्यातही असं होतं. कल्पना करा, ऑफिसमधला एक सहकारी रोज तुमच्या आयडियाचं कौतुक करतो. तो तुमचं काम खूप पुढे नेत असल्यासारखं दाखवतो, पण प्रेझेंटेशनच्या दिवशी तोच तुमचा आयडिया स्वतःच म्हणून मांडतो. किंवा एखादं नातं जिथं समोरची व्यक्ती खूप काळजी घेते, पण संकट आली की गायब होते.
हेच आहेत मॅकियाव्हेलियन ट्रेट्स. पाच. तुलना इतर डार्क ट्रेटशी. आता आपण याला बाकीच्या ट्रेटशी जोडून बघूया. नार्सिसिझम म्हणजे मी महान आहे, माझं कौतुक करा. मॅकियाव्हेलियनिझम म्हणजे मी तुला वापरून माझं काम करून घेईन. सायकोपॅथी म्हणजे मला तुझ्या भावना काहीच वाटत नाहीत, मी हवं ते करीन. म्हणजेच नार्सिसिस्ट लोक तुम्हाला प्रभावित करतील, मॅकियावेलियन लोक तुम्हाला वापरतील आणि सायकोपॅथ लोक तुम्हाला दुखावतील. हे सगळे ट्रेट्स कधीकधी एकमेकांमध्ये मिसळतात, पण मॅकियावेलियनिझम हा सर्वात हिशोबी आणि शांत खेळाडू आहे. मित्रांनो, ही मानसिकता समजून घेणं महत्त्वाचं आहे, कारण हसणारे चेहरे नेहमीच प्रामाणिक नसतात आणि समोरचं हास्य कधी कपटी तलवारीसारखं असू शकतं. मित्रांनो, आता एक महत्त्वाचा प्रश्न. हे मॅकियावेलियन लोक आपल्याभोवती असतात, पण त्यांना ओळखायचं कसं? कारण ते नेहमी मुखवटा घालून वागतात. समोरून ते मित्रासारखे काळजी घेणारे वाटतात, पण आतून फक्त एकच विचार चालू असतो, गुडिस्ट, माझा फायदा कुठे आहे? लक्षणं, क्लूज. अशा लोकांना ओळखण्यासाठी काही खास लक्षणं असतात. बोलणं गोड, पण कृती वेगळी. ते सतत कौतुक करतील, तुमचं मन जिंकतील, पण जेव्हा साथ देण्याची वेळ येते तेव्हा गायब होतात. नेहमी स्वतःचा फायदा पहिला. एखादा निर्णय घेताना ते कधी विचार करणार नाहीत की ह्याने सगळ्यांचा फायदा होईल का. ते फक्त बघतील, माझा फायदा होतो का. गिल्ट ट्रिपिंग, अपराधी वाटायला लावणं. जर त्यांना तुमच्याकडून काम करून घ्यायचं असेल तर ते तुम्हाला दोषी वाटायला लावतील. तू मित्र असूनही एवढंही केलं नाहीस. बनावट चार्म. सुरुवातीला ते खूपच मोहक, कळकळीने वागतात, पण हळूहळू त्यांचा खरा चेहरा दिसतो, जो पूर्णपणे स्वार्थी असतो. गुपितांचा वापर. तुम्ही कधी वैयक्तिक गोष्ट सांगितली तर तीच माहिती ते नंतर तुमच्यावर दबाव टाकण्यासाठी वापरतील. म्हणून मित्रांनो, अशा चिन्हांकडे लक्ष द्या. जे लोक नेहमीच गोड बोलतात पण कृतीत वेगळं करतात, जे तुम्हाला वारंवार अपराधी वाटायला लावतात, जे नेहमीच स्वतःचा फायदा पाहतात, गुडिस्टा, तेच असतात मॅकियावेलियन प्रकारचे लोक. मित्रांनो, आता तुम्हाला कळलं असेल की मॅकियावेलियन लोक कसे असतात, पण खरी परीक्षा इथेच सुरू होते. गुडिस्टा, आपण अशा लोकांपासून स्वतःचं रक्षण कसं करणार?
सीमा आखा. Set boundaries. सर्वात पहिली गोष्ट, तुम्ही प्रत्येकाला तुमच्या मनात, आयुष्यात आणि प्लॅन्समध्ये जास्त प्रवेश देऊ नका. एखादा सहकारी रोज तुमच्याशी मैत्री दाखवेल, तुमच्या वैयक्तिक गोष्टी उगाचच विचारत असेल, तर थोडं सावध राहा. सगळं सांगायचं नाही, कारण मॅकियावेलियन लोकांची ताकद तुमच्याबद्दलची माहिती असते. गुडिस्टा, कमी माहिती म्हणजे कमी खेळ. कृती पहा, शब्द नव्हे. Observe actions, not just words. ते खूप गोड बोलतील, कौतुक करतील, वचन देतील, पण खरी ओळख त्यांच्या कृतीतून होते. जर एखादा मित्र नेहमी फक्त त्याच्या गरजेच्या वेळीच तुम्हाला आठवत असेल आणि तुमच्या गरजेच्या वेळी गायब होत असेल, तर लक्षात ठेवा, तो मित्र नव्हे, तो मॅकियावेलियन पॅटर्न आहे. भावनिक होऊ नका. Don't react emotionally. हे लोक तुमच्या भावनांवर खेळतात. कधी दोषी वाटायला लावतात, कधी स्तुती करून आकर्षित करतात, कधी दडपण टाकतात. गुडिस्ट, इथे नियम एकच आहे: Stay calm, stay neutral. ऑफिसमध्ये एखादा सहकारी म्हणाला की हे काम तूच कर, तूच सर्वात उत्तम आहेस. पहिल्यांदा ते कौतुक वाटेल, पण प्रत्यक्षात तो तुम्हालाच ओझं देतोय. जर तुम्ही भावनिक होऊन लगेच होकार दिला, तर तो जिंकलाय. पण जर तुम्ही शांतपणे विचार करून नो म्हटलं, तर त्याचा खेळ संपलाय. सपोर्ट सिस्टीम तयार ठेवा. Have a support system. सगळ्यात महत्त्वाचं, अशा लोकांशी एकट्यानं झगडू नका. ऑफिस असो, कुटुंब असो किंवा समाज असो, तुमच्या भोवती विश्वासू लोकांचा गट तयार ठेवा. कारण मॅकियावेलियन लोक एकट्या माणसावर वार करतात. गुडिस्टाक, गट असेल तर त्यांची रणनीती फेल होते. कल्पना करा, ऑफिसमध्ये तुम्हाला कोणीतरी सतत मॅनिप्युलेट करत असेल. जर तुम्ही एकट्यानं झगडलात तर कठीण होईल. पण जर तुमच्या दोन तीन सहकाऱ्यांनी त्याचं वर्तन नोटीस करून तुमच्यासोबत उभं राहिलं, तर त्याचा खेळ लगेच उघड होईल. एक छोटं उदाहरण घ्या. कुटुंबातल्या समारंभात एक नातेवाईक नेहमी गोड बोलतो, पण प्रत्येक वेळी त्याचा उद्देश एकच असतो, माझ्याकडून काहीतरी करून घ्यायचं. तो म्हणतो की तूच तर सगळ्यात विश्वसनीय आहेस, म्हणून तुला हे काम द्यावं लागतं. पहिल्यांदा तुम्ही होकार देता, दुसऱ्यांदा थोडं त्रास होतं, तिसऱ्यांदा कळतं की हा मला यूज करतोय. गुडिष्ट, त्या क्षणी जर तुम्ही स्पष्टपणे सीमा आखली, मला हे काम शक्य नाही असं सांगितलं, तर तुम्ही त्या खेळातून बाहेर पडता. हो, सुरुवातीला त्याला राग येईल, पण पुढे तो तुमच्यावरचा दबाव कमी करेल. हीच आहे प्रॅक्टिकल प्रोटेक्शन.
मित्रांनो, मॅकियावेलियन लोक नेहमीच आपल्या भोवती असतात, ऑफिसमध्ये, मित्रांमध्ये, नात्यातही. पण लक्षात ठेवा, सावध राहणं, सीमा आखणं आणि स्वतःवर विश्वास ठेवणं हा त्यांच्या विरुद्धाचा सर्वात मोठा शस्त्र आहे. कारण ते फक्त तेव्हाच जिंकतात जेव्हा आपण न समजता त्यांच्या जाळ्यात अडकतो. पण आपण समजलो तर त्यांचा मुखवटा गळून पडतो. मित्रांनो, आपण ऐकलेली मीर जाफरची कथा ही फक्त इतिहासातली गोष्ट नाहीये, ती आपल्याला एक शाश्वत धडा शिकवते. गुडिस्ट, स्वार्थासाठी दुसऱ्याला फसवणारा माणूस शेवटी स्वतःचं सर्वस्व गमावतो. मिर्जाफरला वाटलं होतं की तो चाल चलून अमर होईल, पण इतिहासात त्याचं नाव राहिलं ते विश्वासघातक म्हणून. आणि आजच्या काळातही हेच होतं. जर आपण अशा मॅकियावेलियन लोकांना ओळखलं नाही तर कदाचित आपली मेहनत, आपलं नातं, आपली स्वप्न सगळं त्यांच्या स्वार्थाच्या खेळात हरवून जाईल. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, हसणारे चेहरे नेहमीच प्रामाणिक नसतात. तुम्ही कोणावर विश्वास ठेवता हे ठरवणं हाच तुमचा सर्वात मोठा बचाव आहे. आज आपण दुसरा अंध स्वभाव गुण पाहिला, गुडिस्ट Machiavellianism, जिथे माणूस हिशोबी, कपटी आणि फसवणूक करणारा असतो. पण मित्रांनो, अंध मानसशास्त्र इथे संपत नाही. कारण अजून एक प्रकार आहे ज्यांच्या मनात भावना नसतात, ज्यांना तुमचं दुःख, तुमचं वेदना काहीच जाणवत नाहीत. ते थेट दुखावतात, कुठलाही अपराधीपणा न वाटता. गुडिस्ट, तो प्रकार म्हणजे सायकोपॅथी. हा तिसरा अंध स्वभावगुण आपण पुढच्या भागात उलगडणार आहोत. आणि बिलीव्ह मी, तो भाग तुम्हाला हलवून टाकेल. मित्रांनो, जर आजचा भाग तुम्हाला डोळे उघडणारा वाटत असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, कारण अशा लोकांपासून वाचणं ही केवळ वैयक्तिक गोष्ट नाहीये गुडिस्ट, ही आपल्या नात्यांची, आपल्या समाजाची सुरक्षितता आहे. आणि हो, पुढचा भाग चुकवू नये म्हणून सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन दाबा, कारण डार्क सायकोलॉजीचं जग अजून खोल आहे आणि प्रत्येक पायरीवर तुम्हाला नवीन सत्य उलगडणार आहे. पाहूया मग पुढच्या भागात, जिथे आपण सामोरे जाणार आहोत सायकोपॅथीला.